हे बघा, इथे छान अशी आपली करडईची भाजी तयार झालेली आहे. कलर पण बघा किती छान हिरवागार आहे. करडईची भाजी मी कशा पद्धतीमध्ये बनवले ते आपण आता आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार मंडळी, मी प्रमिला तेलंग. आज आपण करणार आहोत करडईची भाजी. ही बघा, इथे स्वच्छ धुवून घेतली आणि बारीक चिरून घेतली. आता या भाजीसाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते आपण पाहूयात. एक मोठा असा कांदा चिरून घेतलेला आहे बारीक, चार ते पाच हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहे, दहा बारा लसणाच्या पाकळ्या चेचून घेतलेल्या आहेत. इथे शेंगदाण्याचं कूट आहे बारीक करून घेतलेला आणि इथे जिरं आणि हळद आपल्याला लागणार आहे, मीठ आणि तेल. कढई इथे तापली आहे, त्यामध्ये आपण आता एक चमचा असं तेल घेऊया. हे तेल राईचं नाही आहे, हे सफोला गोल्ड आहे म्हणून ते लाल दिसतं असं पिवळं पिवळं. ते छान असं आपलं तापलेलं आहे. तर आपण पाव चमचा असं इथे जिरं घालतोय. हे बघा, इथे जिरं चांगलं फुललेलं आहे. कांदा घालूया. कांदा घालून झाला की लगेच हिरवी मिरची घालायची. कांदा आणि मिरची चांगली अशी परतून घेतली, लसूण घालायचं. लसूण आधी घातला तर तो करपतो ना, म्हणून लसूण जरा उशिराच घालायचा. मिरची आणि कांदा चांगला गुलाबी झालेला आहे, बघू शकता तुम्ही. आता आपण यामध्ये लसूण घालायचा. लसूण चेचून घेतला की त्याचा स्वाद छान उतरतो तेलामध्ये. आणि आपल्या रोजच्या जेवणामध्ये ना एक तरी पालेभाजीचा समावेश करावा. पालेभाज्या करायला काही वेळ लागत नाही, लगेच होतात. पाच मिनिटांमध्ये आपल्या पालेभाज्या तयार होतात. थोडीशी इथे मी हळद घेतली आहे, धुवून स्वच्छ बारीक केलेली भाजी घालूया. चवीला खूप छान लागते. एकदा तुम्ही नक्की करडईची भाजी करून खा. झटपट होणारी रेसिपी आहे. आता भाजी आपण ही सर्व अशी ना परतून घेऊया. पालेभाज्या जास्त शिजवायच्या नाहीत, जास्त शिजवला तर मग त्यातलं जीवनसत्व निघून जातं. एकदम साधी सोपी पद्धत आहे. चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. सर्व भाजी मिक्स करून झाले ना का त्यावेळेला मीठ घालायचं, कारण आधी कसं मीठ घातलं तर आपल्याला अंदाज येत नाही, पण ज्या वेळेला भाजी परतून झाली की ती कमी होते, म्हणजे मग आपल्याला मीठ तसं घालायला बरं पडतं. तर पाव चमच्याच्या वर इथे मी मीठ घेतलेलं आहे, कारण कसं भाज्या शिजल्यानंतर कमी होतात आणि खरं म्हणजे पालेभाज्यांमध्ये पण क्षार असतात ना, तर थोडा खारटपणा असतोच पालेभाज्यांना, त्यामुळे मीठ बेतानेच घालायचं. आता आपण इथे दोन मिनिट भाजी अशी वाफेवर शिजून घेऊया. झाकण उघडूया. हे बघा, भाजीला पण पाणी सुटलेलं आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा, शेंगदाण्याचा कूट इथे दोन चमचे असं शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. आपण पोहे खातो ना ते दोन चमचे इथे घेतलेलं आहे शेंगदाण्याचा कूट. आता पुन्हा आपल्याला दोन मिनिट झाकण मारून अशी भाजी शिजून घ्यायची आहे.
पाहू शकता इथे आपले दोन मिनिट झालेले आहे. भाजी पण आपली इथे झाली आहे. आता आपण गॅस बंद करूया. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. वाव, बघू शकता तुम्ही किती सुंदर दिसते बघा. आणि भाजीचा कलर पण टिकून आहे, हिरवीगार आहे, छान. तिला खूप छान लागते, एकदा तुम्ही नक्की करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. सुरेख अशी आपली इथे करडईची भाजी तयार झालेली आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करायला विसरू नका, कमेंट करा, व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.